आपण पाहत आहोत बाबासाहेब देशमुख संबोधित करतील कालपासून या संपूर्ण राज्यातील आपण सर्व शिक्षक विशेष करून महिला वर्ग पावसाच वातावरण असताना सुद्धा आपल्या हक्काच्या ज्या काही मागण्या आहेत सध्या ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेला शासनाने घेतलेला निर्णय आणि त्या निर्णयाचं मागच्या नऊ महिन्यापासून त्याचं पालन झालेलं नाही आणि शिक्षकांच अडचणी समजून घेतलेला नाही आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी संख्येने आपले हक्क शासनाकडे मागण्यासाठी उपस्थित राहिला मी मतदार मतदारसंघाचा शेतकरी कामगार पक्षाचा लोकप्रतिनिधी आपल्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे जोपर्यंत आपल्या मागण्या शासन पूर्ण करत नाही तोपर्यंत मी तुमचा लहान भाऊ तुमच्यासोबत असेल फक्त आपण सर्वांनी लोकसंघ राहणं गरजेचं आहे स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांनी या राज्यामध्ये